नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण विवेक या विषयावरचं विवेचन ऐकतोय. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की या विवेकालाच भगवद्गीतेमध्ये संमोह असं म्हटलंय आणि हा संमोह कसा निर्माण होतो याविषयीचं विवेचन दुसऱ्या अध्यायाच्या 62व्या आणि 63व्या श्लोकात आलंय. इंद्रियांच्या विषयाचा आणि विषयांपासून मिळणाऱ्या सुखाचा विचार मानवी मन सतत करत असतं. त्या सततच्या विचाराने आणि चिंतनानं या विषयांच्या उपभोगाविषयी आसक्ती आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि या आसक्तीमुळे त्या विषयांची ओढ लागते, त्याची तहान निर्माण होते. आणि मग ही तहान शमवणारं विषय सुख जर आपल्याला मिळालं नाही तर आपल्याला राग येतो. या रागातूनच हा संमोह म्हणजे अविवेक जन्माला येत असतो. एकदा हा अविवेक जन्माला आला की त्याचा परिणाम म्हणजे कर्तव्याचं विस्मरण होतं आणि कर्तव्याच्या विस्मरणामुळे म्हणजेच या स्मृतिभ्रंशामुळे निर्णय घेण्याची बुद्धी नष्ट होते. आता याचा परिणाम म्हणून चुकीचा निर्णय घेतला की मग काय होणार, तर निर्णय चुकलेल्याचा बुडत्याचा पाय आणखीन आणखीनच खोलात जातो आणि तो सर्वनाशाकडे जातो. दुसऱ्या अध्यायाचा श्लोक असा आहे ज्यामध्ये या सर्व घटनांची साखळी आपल्या पुढे मांडली आहे. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते क्रोधात भवति संमोहः संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. अविवेक जागा झाल्याचं समजलं नाही तरी अविवेकाचा परिणाम आपल्याला चटकन व्यवहारात दिसतो आणि हा परिणाम म्हणजे निर्णय घेता न येणं किंवा निर्णय चुकणं. अविवेक निर्णय शक्तीवर कसा परिणाम करतो हे सांगताना ज्ञानेश्वरीमध्ये माऊली फार छान उदाहरण देत आहेत. का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजाते ग्रासी तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणी आसी. रात्र होते आणि सूर्य नाहीसा होतो. खरं तर सूर्य असतो पण त्याच्या तेजाचा प्रभाव दिसत नाही, कारण जणू ती काळी कुत्त रात्र त्याला गिळून टाकते. स्मृतिभ्रंश, संमोह, अविवेक याचा प्रभाव असताना असाच माणसाचा विवेक झाकोळला जातो.
आता एक गोष्ट पहा, अविवेकाची निर्मिती कशी होते आणि त्यामुळे सर्वनाश होतो हे तर आपण जाणून घेतलं, पण या चक्राची सुरुवात कशातून होते तर आपल्या इंद्रिय सुखाची वाटणारी आसक्ती. आपल्याकडे जेव्हा दुसऱ्या कुणाची समस्या येते तेव्हा आपला विवेक जागा ठेवून काय करावं काय करू नये याचा चांगल्या प्रकारे निर्णय आपण घेऊ शकतो, कारण तिथे आसक्ती नसते. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या ठाई असणाऱ्या विवेकावर आसक्तीचं म्हणजे कामनेचं आवरण चढलेलं असतं आणि त्या आसक्तीनं जेव्हा विवेक झाकोळला जातो तेव्हा तोच अविवेक होतो. आता हा विवेक जागा असताना अनुकूल परिस्थिती आली तर सुख होतं आणि प्रतिकूल परिस्थिती आली तर दुःख होतं. पण ज्याला यथार्थ ज्ञान झालंय अशा माणसाला हे सुखदुःख होत नाही, कारण त्याचा विवेक जागा असतो. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडिताः असं दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकात म्हटलंय. यावर विवेचन करताना, याची समश्लोकी करताना विनोबाजी गीताईमध्ये म्हणतायत, मेल्या जित्याविषयी शोक ज्ञानवंत न जाणती. आणि माऊली या श्लोकावरच्या विवेचनात म्हणतायत, देखे विवेकी जे होती ते दोही तेची न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणून या. अनुकूल परिस्थितीचं सुख आणि प्रतिकूल परिस्थितीचं दुःख होणं हे सामान्य माणसासाठी अगदीच स्वाभाविक आहे. आता एक उदाहरण असं पहा की एखाद्या व्यक्तीच्या जवळच्या नात्यातले कुणी व्यक्ती मरण पावली तर त्याचा शोक न करता शांत राहण्या इतकी तटस्थ वृत्ती सामान्यपणे कुणाला प्राप्त होत नसते. मग त्या सगळ्या प्रतिक्रियेला अविवेकी म्हणायचं का? तर या ठिकाणी विवेक किती, कधी, कुठे आणि कसं याविषयीचे निर्णय घ्यायला आणि मर्यादेत राहायला सांगतो इतकंच. मानसशास्त्राच्या दृष्टीनं ही संकल्पना समजून घ्यायची तर विवेक हा नेहमी वर्तमानाचा आणि वस्तुस्थितीचा विचार करायला प्रवृत्त करत असतो. भूतकाळात घडून गेलेल्या घटना, प्रसंग आणि भविष्यात घडतील असं वाटणाऱ्या घटनांचा आपल्या विचारांवर, आपल्या मतांवर आणि आपल्या निर्णयांवर असणारा प्रभाव आपल्याला अविवेकी बनवत असतो. विवेकाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की तो लगेच कृतीवर परिणाम करणारा हवा, कारण घटनेचा, परिस्थितीचा वस्तुनिष्ठपणे सर्वांगाने विचार करून घेतलेला निर्णय जर कृतीतच आला नाही तर त्याचा काय उपयोग?
आणि हे प्रत्यक्षात येणं, कृतीवर परिणाम होणं यासाठी सराव हवा. आता हेच उदाहरण बघा ना, आपल्यावर जर कोणी काही चुकीचा आरोप केला तर आपण त्या क्षणी चिडतो. आता तो आरोप खोटा आहे हे आपल्याला पक्क माहिती असतं. समोरची व्यक्ती असं काहीतरी करून आपल्याला चिडवायचाच प्रयत्न करतेय, उद्युक्त करतेय, हेही कधी कधी आपल्याला समजतं, पण तरीही आपण चिडून लगेच प्रतिक्रिया देतो. आपण तो आरोप ऐकणं आणि प्रतिक्रिया देणं यामध्ये त्याच वेळी आपण विवेकाने विचार करू शकलो तर त्या खोट्या आरोपावर प्रतिक्रिया न देता समोरच्या व्यक्तीचा कशामुळे तोल गेला हे आपल्याला समजेल आणि वाद वाढणार नाही. यासाठी योग्य तो निर्णय आपण नक्कीच घेऊ शकू. एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत हा विवेक जर जागाच झाला नाही तर काय होतं आणि याविषयी गीता काय सांगते हे आपण जाणून घेऊया उद्याच्या भागात. आजचा भाग इथेच थांबूया. श्री कृष्णार्पणमस्तु.